मुंबईमध्ये गणेशोत्सवाची तयारी आता अंतिम टप्प्यात आली आहे. Lalbaugcha Raja गणेश मंडळाकडून जोरदार तयारी सुरू आहे. गणेशोत्सव अवघ्या दोन दिवसांवर आलेला आहे आणि मुंबईमध्ये सर्वच ठिकाणी गणेशोत्सवाची तयारी अंतिम टप्प्यात आली आहे.
ज्या सणाची सर्व भक्तगण आतुरतेने वाट पाहत आहेत तो गणेशोत्सव अवघ्या आता तीन दिवसावरती आहे आणि आता सर्व सार्वजनिक मंडळाची अ, द- आपण भेटत अंतिम तयारी देखील शेवटच्या टप्प्यावरती आहे. आता आपण लालबाग परेल येथील Lalbaugcha Raja या ठिकाणी आहोत आणि आपण बघू शकता की दरवर्षीप्रमाणे लालबागच्या राजाच्या या ठिकाणी देखील वेगळा देखाव हा त- तयार करण्यात आलेला आहे. आणि Lalbaugcha Raja आपण बघितलं तर Lalbaugcha Raja हा मानाचा गणपती आहे. या ठिकाणी मोठ्या संख्येने नागरिक आणि भक्तगण आपल्या लालबाग बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी येत असतात आणि यासाठी कशा प्रकारे तयारी केलेली आहे, कोणता देखाव या वेळी के- करण्यात आला आहे हे जाणून आपण घेऊया. आपल्याबरोबर लालबाग राजाचे अध्यक्ष आहेत, आपण त्यांच्याशी स्टेट जाणून घेऊया. सर, काय सांगाल, अ, कशा प्रकारचा देखावा यावर्षी आपल्याकडनं करण्यात आलेला आहे, कारण की दरवर्षी आपल्या ठिकाणी नवीन नवीन देखावे करण्यात येतात.
राजाने अ, Lalbaugcha Raja ही जी अ, बिरुदावली भाविकांनी लालबागच्या राजाला दिलेली आहे, त्यामुळे Lalbaugcha Raja महालात असायला हवा, त्या पद्धतीने कल्पना आमच्या कार्यकर्त्यांना सुचली. त्या पद्धतीने त्याचं वर्कआउट झालं, कलाकारांशी चर्चा झाली आणि मग कलाकारांनी त्या पद्धतीने इथे तो महाल सजवलेला आहे. काही क्षणात आपल्याला, काही दिवसांत आपल्याला तो बघायला मिळेल.
किती वेळ लागला या पूर्ण?
अ, दरवर्षीप्रमाणे साधारण एक तीस ते चाळीस दिवस संपूर्ण सजावट करण्यासाठी लागतात. त्या पद्धतीने यावर्षी जशी तसंच तेवढाच वेळ लागलेला आहे. त्याच्यामध्ये अजून खूप चांगल्या चांगल्या प्रकारे कलाकारांनी आपलं काम आणि कला कौशल्य यामध्ये दाखवलेलं आहे.
तर आपण बघितलं, या ठिकाणी महल हे अ, क- तयार करण्यात आलेला आहे. राजा हा महलात राहतो आणि त्यासाठी लालबागच्या राजासाठी या ठिकाणी हा महल तयार करण्यात आलेला आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट अनिल जावरेसह मनोज दयालकर, Jai Maharashtra News, Mumbai.